तिरोडा शहरातील राजीव गांधी IT इन्स्टिट्यूटचे MSc IT आणि शासकीय परीक्षा केंद्र मानले जाते. विद्यार्थ्यांना कडक उन्हापासून संरक्षण करण्यासाठी वीज, पाणी आणि शेडची व्यवस्था नसल्याने अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यांच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त करत संचालकावर कारवाई करण्याची मागणी केली.
मुलीचा पेपर होता म्हणून आलेलो सर.
कशाचा पेपर आहे?
MSCET.
किती वाजताचा पेपर होता?
पेपर होता 9 ते 12 आणि रिपोर्टिंग टाइम होती 7:30 ते 8:30 पर्यंत. तर मी 7 वाजेपासून आलेलो आहो.
आता जवळपास 2 वाजलेत.
हा.
मग आपण आता किती कशासाठी थांबलात?
यांची लाईट नाही आहे म्हणून, लाईट गेली म्हणून पोरांना सकाळच्या 7 वाजेपासून 2 वाजेपर्यंत बसवून ठेवलेलं आहे. आताही सोडून नाही राहिले. पेपर म्हणे लाईट नाही, लाईट गेलेली आहे बाबा.
तर परीक्षा 2 सत्रात होती का?
हा, परीक्षा 2 सत्रात होती, सकाळची होती.
8 ते 12, हा, 9 ते 12.
बरं, आणि दुसरी?
दुसरी आता त्यांना 2 ते 5 होती.
2 ते 5. पण अजून पहिलीच बॅच सुरू झाली नाही.
पहिलीच बॅच सुटायलाच आहे. जे पोरं वरती गेले, जनरेटरची व्यवस्था नाही आहे सर इथं.
काही नाही, पाण्याची व्यवस्था नाही.
पाण्याची व्यवस्था नाही, साधा पाणी प्यायला नाही इथं.
माझं नाव हर्षद सुरेश चिल्लारे. मी हा गोंदियाचा रहिवासी आहो. मी इथं 1:30 वाजताच्या आपलं रिपोर्टिंग टायमिंग आहे. मी 12:30 वाजतापासून इथं थांबलेलं आहे. आणि इथं एवढा ऊन, एवढा तापनीत पालकांनी त्यांचे मुलं वगैरे सगळे थांबलेले आहे. पण आता पण 10 वाजतापासून लाईट नाही असल्यामुळं पेपर नाही झाला. आता 1 वाजता लाईट आली. अजून आम्हाला रिपोर्टिंग टायमिंग 3 वाजता दिला आला आहे.
सांगा.
माझं नाव दिव्यानी खरवडे आहे. मी इथे MSCET या एक्झामसाठी आली आहे आणि रिपोर्टिंग टाईम 12:30चा होता आणि गेट क्लोजर टाईम 1:30 वाजेचा होता. पण इथे आता काही तसंच काही झालं नाही आहे. आम्हाला एंट्री घेतलं नाही आहे आमची आणि आम्ही इथेच उभे आहोत अजून. इथे याच्या आधी एका बॅचचा पेपर सुरू होता, पण लाईटही नव्हती आणि काहीच नाही. इथे काही सुविधा नाही आहे पाण्याची वगैरे काहीच. आम्ही असेच आहो इथे सकाळपासून आलेले आणि इथे काहीच सुविधा केली नाही आहे. आम्ही सकाळपासून आलो, पण काहीच नाही.
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए 20,000 से 3 लाख तक पर्सनल लोन, वो भी 12% के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, FD पर 10%, RD पर 11% और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur या फिर संपर्क करें 9370601342 पर और 8275617469.